नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी सुधाकर कवडे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भानं सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशाप्रमाणे निवडणुका जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घेण्याच्या संदर्भात सूचना मिळाल्यानंतर आता ग्रामीण भागामध्ये चौका चौकातून राजकारणाच्या प्रक्रिया सक्रिय होत असताना आपल्याला दिसत आहेत. मिनी मंत्रालय असणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी गावगाड्यातले अनेक तरुण जाणती माणसं इच्छुक आहेत आणि त्या संदर्भानं शासकीय पातळीवरती, न्यायालयीन पातळीवरती या लढाया सुरू असताना नेमकं गावगाड्यामध्ये काय चाललंय या निवडणुकीच्या संदर्भानं, ही निवडणूक लोकांच्यापर्यंत पोहोचली आहे का नाही हे पाहण्यासाठी म्हणून आज आपण पंढरपूर तालुक्यातील खेड भोसे या भीमा नदीकाठच्या एका सदन गावामध्ये आलोय, जे गाव पंचायत समितीच्या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये समाविष्ट केलेलं आहे. पंचायत समितीच्या देखील भोसे गणामध्ये या गावाचा समावेश होतो. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून या गावाला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या पातळीवरती काम करण्याची अद्याप संधी मिळालेली नाही. आणि या संदर्भामध्ये इथल्या लोकांच्या काय भावना आहेत, या निवडणुकीच्या संदर्भाने लोकांना काय बोलायचं आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलोय. आपण प्रत्यक्ष लोकांशी चर्चा करूया. नमस्कार. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू झालेली आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्याच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं शासनाला आदेश केलेले आहेत. आपल्या गाव पातळीवरती या निवडणुका पोहोचलेत का, किंवा गाव पातळीवरती या संदर्भाने नेमक्या काय हालचाली चालू आहेत?
म्हणजे आतापर्यंत तर माहिती आहे की बाबा जानेवारीच्या अगोदर होणार आहे त्या निवडणुका आणि लवकरात लवकर व्हावा त्या, त्यामुळे विकास कामं थांबलेली आहे ती अं, निवडणुका नसल्यामुळं.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचा विकास कामांच्या संदर्भाने किती संबंध येतो असं आपल्याला वाटतं?
बराचसा संबंध येतो.
आपल्या परिसरातील काय परिस्थिती आहे सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात?
चांगलं आहे हे.
त्या काय निवडणुका कशा लागतील असं वाटतंय आपल्याला?
तसं काय सांगतोय मग कसं
राजकीय गटबाजी कशा संदर्भाने राहील? राजकीय गट कसे राहतील नेमके?
नाही सांग.
आपलं गट गाव कुठल्या गावा गटामध्ये आहे सध्या?
गोशी गट.
जे भोसे गटाचं सदस्य कोण होतं यापूर्वी?
खरात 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 म्हणून आहे.
अतुल खरात. त्यांच्या माध्यमातून काय विकास कामं आपल्या भागामध्ये झालेत का?
त्यांचा आमचा जास्त संबंध आला नाही, कारण ती अं, ही अं, म्हणजे निवडणुका त्यांच्या झाल्यानंतर आमचं झालेलं होता.
बरं, ठीक आहे. आता या निवडणुकीमध्ये आपल्या गावाची भूमिका काय असावी? कारण जिल्हा परिषद स्थापन झाल्यापासून तुमच्या गावाला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळाली नाही. या बाबतीत गावकऱ्यांचं काय मत आहे नेमकं?
ना, मिळावी आम्हाला ते या बारेनं आमच्या गावाचा विचार व्हावा ह्या सभा निवडणुकीत.
असा पण राजकीय गटात गटातटाच्या भूमिकेमध्ये या विचारावरती गाव ठाम राहील असं वाटतं का तुम्हाला?
होय.
होय.
यांचं मत आहे गावाला आमच्या संधी मिळाली पाहिजे आणि आमच्या गावाला संधी मिळत असेल तर आमचे राजकीय गटतट बाजूला ठेवून आम्ही सर्वजण एकत्रित येऊ. काय तरुण माझ्यासोबत आहेत, त्यांचंही मत या संदर्भात आपण जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला म्हणजे आमच्या खेडभोसे गावाचा असा विचार आहे की गट टट बाजूला ठेवा होतं आणि एकमतानं निर्णय घ्यावा आणि खेडभोशाची कामं व्हावं होते, ग्रामपंचायतीची कामं व्हावं होते, हेच आम- माझी अपेक्षा आहे. ग्राम
ग्रामपंचायतची कामं व्हावीत अशी यांची अपेक्षा आहे. आणखी या बाजूला काय तरुण आहेत माझे मित्र, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय या निवडणुकीच्या संदर्भाने कशा निवडणुका होतील किंवा राजकीय गटतट कसे राहतील असं आपल्याला वाटतं नेमकं?
त्याची कल्पना नाही आम्हाला जास्त, पण आमचा विचार आहे की आमच्या गावातनं काहीतरी विचार व्हावा. आजपर्यंत आमच्या गावाला कधीच उमेदवारी मिळलेली नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही. आमच्या गावात जर उमेदवारी मिळली तर आमचं गाव एकामुखाने एक जणाच्या मागे जाईल.
गटतटाचं आम्हाला देणं घेणं नाही, पण आमच्या गावाला उमेदवारी मिळत असेल तर मात्र आम्ही सगळेजण एकत्रित येऊ असं या तरुणांचं मत आहे. काय वाटतं तुम्हाला नेमकं?
बरोबर आहे, सेमच परिस्थिती. आजपर्यंत आमच्या खेडभोसे गावाला एकही म्हणजे जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, कशालाच आम्हाला बघितलं
नाही. जिल्हा परिषदेचं तिकीट देत असताना तुम्ही ज्या पार्टीचं समजा काम करत असाल त्या पार्टीनं जर दुसऱ्या गावचा उमेदवार दिला तर आणि तुमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला
नाही, आम्ही गाव आमचं त्याला ऐकून घेणार नाही. आम्ही सगळे मिळून एकत्र आमच्या गावातल्या उमेदवाराला आम्ही सगळे मिळून.
काय तुम्हाला काय वाटतं या बाबतीत?
प्रशांत मालकाचं जर मिळालं तर आम्ही त्यांचं काम करणार.
हे पार्टी जे सांगाल त्या संदर्भाने, आणि पार्टीने जर तुमच्या गावात नाही उमेदवारी दिली तर
मग काय प्रशांत मालकानं सांगितलं त्या पार्टीला
काय? पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत, त्यांचं मत आहे आमचे राजकीय नेते जे विचार करतील त्या संदर्भात आम्ही त्यांचा ऐकून निर्णय घेऊया. तुम्हाला काय वाटतं पवार साहेब?
मलाही ते तेच वाटतंय, आम्हाला गणितात सांगतील त्याप्रमाणे आम्ही पाहू.
गणेश दादा पाटील म्हणजे भोसे येथील युवा नेते यांचे हे समर्थक आहेत आणि त्यांचं मत आहे गणेश पाटील जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही त्या संदर्भात काम करूया. या ठिकाणी बंडू पवार म्हणून उपस्थित आहेत, त्यांचं काय मत आहे बघून घेऊया आपण.
जर पक्षाने उमेदवारी दिली किंवा न दिली तर गावातला एक विचार असं असं करायचा ठरला आहे की आतापर्यंत ओपन जी झाली ग- पंचायत समिती तेव्हापासून आमच्या गावानं पूर्ण सहकार्य दुसऱ्या गावाला केलं आहे. आमचं एक वैयक्तिक मत आहे, जर गावात जर आम्हाला तिकीट नाही तर आम्ही एक विचार करू, गावात बसून एक उमेदवार द्या देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या गावातल्या उमेदवाराच्या पाठीमागं ठाम मतानं उभं राहणार.
आम्ही राजकीय नेत्यांनी जर गावात नाही उमेदवारी दिली, आमचा विचार नाही केला तर आम्ही गाव पातळीवरती सगळीजण एकत्रित येऊन त्या संदर्भात विचार करूया असं बंडू पवारांचं मत आहे. या ठिकाणी डेअरीच्या संदर्भातून काम करणारे ज्यांचा लोकांशी संपर्क आहे अशा श्रीदत्त दूध संस्थेचे चेअरमन सिद्धेश्वर पवार हे देखील माझ्याबरोबर आहेत, त्यांचंही मत हे असेल कारण लोकांशी त्यांचा सातत्यानं संपर्क असतो.
दूध डेअरी हे राजकीय चर्चेचं एक ठिकाण असतं आणि त्या ठिकाणी चाललेल्या नेमक्या चर्चा काय असतात या संदर्भात आपण पवार साहेबांशी चर्चा करूया. पवार साहेब नमस्कार. काय वाटतं आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये राजकीय गट तर पंढरपूर तालुक्याचं कसं असतील असं तुम्हाला वाटतं?
सध्या खेड भोसे हे भोसे जिल्हा परिषद अंतर्गत येते आणि या गटावर पहिल्यापासून कैलासवासी यशवंत बापू पाटील, वैकुंठवासी राजूबापू पाटील यांचं प्राबल्य रा- राहिले आहे आणि चालू पंचायत समिती प्रफुल्लता राजाबापू पाटील ह्या पंचायत समिती सदस्य आहेत आणि अतुल खरात हे झेडपी सदस्य आहेत. त्यांच्या माध्यमातून मग अ, लोकांना कडबा कुठे असेल, कटर असेल, पाणबुडे असेल, पानंद रस्ते असतील, फेंग असेल, असे विकास कामं बऱ्यापैकी झाले ते. त्यामुळं भविष्यात ह्या भागात पाटील घराण्याचं वर्चस्व राहील असं मला वाटतंय. आणि तुम्ही प्रश्न विचारला की राजकीय परिस्थिती कशी राहील, तर मला असं वाटतंय की प्रशांत परिचारक, माननीय आमदार, माजी आमदार बबनदादा, कल्याणराव काळे, भगीरथ भालके, अं, युवराजदादा, गणेशदादा यांच्या मार्फतातून गट असा राहील असं मला शक्यता वाटते.
त्यांच्या विरोधात कोण असेल?
त्यांच्या विरोधात राहिलेले असतील.
नाही, राहिलेले म्हणजे नेमके
आता काय तालुक्यातील इतर असतील ते, मी कसं नाव
ठीक आहे. विठ्ठल परिवार एकत्रित व्हावा आणि विठ्ठल परिवारानं कुठल्या पार्टीशी निवडणूक समझोता करावा या संदर्भात हा निर्णय पार्टी पा पातळीवरती होईलच, पण गावातल्या उमेदवारीच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
गावात अं, पंचायत समिती स्थापन झाल्यापासून उमेदवार नाही, गावाला उमेदवारामुळे हीच आमची अपेक्षा आहे.
नाही, समजा समोर तुमच्या पार्टीनं उमेदवारी नाही दिली आणि समोरच्या पार्टीनं गावातल्या माणसाला उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय असेल?
आमची काय सर्व अं, गावातला विकासाचा प्राधान्य देणाऱ्या माणसाला आम्ही प्राधान्य देऊ.
ठीक आहे. राजकारण करत असताना गाव ही महत्वाची भूमिका ठेवून आमचं यापुढचं राजकारण राहील असं काय लोकांचं मत आलं तर काय लोकांचं मत आलं की बाबा या निवडणुकीच्या संदर्भानं पक्षनेते जे विचार करतील त्या संदर्भात आम्ही चर्चा करूया. आणखी काही या ठिकाणी तरुण मित्र माझे आहेत, कारण या निवडणुकीमध्ये तरुणांची भूमिका तितकीशी महत्वाची राहणार आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचं पंचायत राज निर्माण करण्यामध्ये एक महत्वाचं ध्येय असं होतं की ग्रामीण गावगाड्यातला तरुण हा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतून सक्षम झाला पाहिजे आणि तो राजका राज्याच्या राजकारणात भविष्यात पुढे आला पाहिजे या भूमिकेतून खरं तर पंचायत राजची निर्मिती झाली आहे. त्यामुळे तरुणांची भूमिका या निवडणुकी महत्व महत्वाची आहे. तरुण म्हणून एक तुम्हाला या निवडणुकीच्या बाबतीमध्ये काय वाटतं?
गावात कोणाला तर संधी मिळावी, त्या मग संधी मिळाल्यानंतर गाव एका पाठीशी उभं राहील.
लोकांच्या मध्ये सगळ्यात महत्वाची एक भूमिका आहे. आतापर्यंत ज्या गावची मतदारसंख्या जास्त आहे त्याच गावांच्याकडे राजकीय नेते मंडळींनी लक्ष दिलेलं आहे. मग ते सगळ्याच पार्टीच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये हा विचार आहे लोकांचा. परंतु छोट्या छोट्या गावांना देखील अशा राजकारणामध्ये संधी मिळाली पाहिजे, कारण तिथेही काय होतकरू राजकारणी तरुण असतील, ज्येष्ठ जाणती माणसं असतील, हे देखील कार्यरत असतात, परंतु त्यांना केवळ त्यांचं गाव लहान आहे या भूमिकेतून संधी मिळत नाही, ही इथल्या ग्रामस्थांची खंत आहे. भविष्यामध्ये जे राजकीय नेते मंडळी या निवडणुकीचे आखाडे रचतील किंवा भविष्यामध्ये या संदर्भानं ज्या युवा रचना होतील त्यामध्ये या गोष्टीचा देखील राजकीय मंडळींनी विचार करावा, अशीच भूमिका इथल्या लोकांच्या मधून दिसते. तूर्त जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या संदर्भानं इतकीच चर्चा करून मी थांबतोय. धन्यवाद.